आमदार महोदय सन्माननीय ॲडव्होकेट सुहास भैया बाबर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या करंजे जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराच्या सांगते सभेसाठी आपण आज या ठिकाणी एकत्र आलो आहे. आपल्या करंजे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ सविता आशिषराव शिंदे, बलवडी पंचायत समिती गणाचे उमेदवार आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय सुहास नाना, करंजे पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय पांडुरंग खोत, या तिघांच्या प्रचाराच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सगळे नेते मंडळी, या तिन्ही उमेदवारांच्यावरती आणि पर्यायानं शिवसेनेवरती प्रेम करणारे सगळे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, आणि मी प्रत्येक सभेला सांगतो की ज्यांच्यावरती ही निवडणूक अवलंबून आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी, ज्यांनी काल मला राज्यभर पोचवलं ते सगळे माझे पत्रकार बंधू, प्रचाराचे आज सांगता सभा आपण या ठिकाणी पार पडतोय. कालच्या एकच भाषण असं झालं की सगळ्या भाषणानं मला राज्यभर पोचवलं आणि मी शक्यतो या सगळ्या गोष्टी टाळत असतो, पण गेले काही दिवस काही गोष्टी घटना घडल्या आणि त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आता चंद्रदादांनी विषय काढलाय म्हणून म्हणजे मी त्यांना नमस्कार पण केला की खरं हे विषय काढले नाहीत पाहिजेत. पण विधानसभेच्या निवडणूक अगदी एक वर्षापूर्वी झाली होती. तुम्ही माझी सगळी विधानसभेची भाषणं ऐकली होती. काही दिवसापूर्वी नगर परिषदेची निवडणूक झाली होती. विटा नगर परिषदमध्ये तुम्ही सगळी माझी भाषणं ऐकली होती. महानगरपालिकेची निवडणूक झाली, महानगरपालिकेची भाषणं तुम्ही सगळी माझी ऐकली होती. आता गेला एक महिना झाला मी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने फिरतोय. तुम्ही सगळी भाषणं काढून बघा, मी कधीही कुणाचं नाव घेतलं नाही, कधीही कुणावर टीका केली नाही, कधी कुणाचा अपमान केला नाही, कधी कुणाला तरी आपल्यामुळं मानसिक त्रास होईल असं कधी कुणाबद्दल भाषण व्यक्त केलं नाही. त्या गावामध्ये गेल्यानंतर त्या गावामध्ये आपल्या पार्टीच्या मार्फत जे विकास काम झाले आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे या दोनच गोष्टी सांगून मी समोर बसलेल्या सगळ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्याचा प्रयत्न केला होता. आणि माझी सगळ्या निवडणूक अशाच झाल्या होत्या. तात्या, मी कधीच कुणावर भाषण करत नाही, पण ह्या 10 दिवसामध्ये काय घडलं आणि ते पळशीचं भाषण काय होतं त्याची पार्श्वभूमी सांगणार, आता विषय निघाला म्हणून सांगून मग मी पुढे सरकणार आहे.
या 10 दिवसामध्ये प्रचाराची रणनीती थोडी विरोधकांनी बदलली. मग का बदलली? आता बलवडीमध्ये जर आमचे विरोधक प्रचाराला आले, काय केलंय म्हणून सांगायचं, म्हणून मतं मागायची. काय एखादं काम केलंय, काय एखाद्याच्या सुखदुःखामध्ये तुम्ही आलाय, लग्नाला आलाय, एखाद्याच्या दुःखाच्या प्रसंगात तुम्ही इथं आलाय, कधी उपयोगाला पडलाय. एक निवडणूक झाली की डायरेक्ट पुढच्या निवडणुकीला. आता काय सांगायचा हा प्रश्न असल्यामुळं मग काय करायचं, तर बदनामी करायची. मग बदनामी कशी करायची, तर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून एक 10-15 फेक अकाउंट काढले आणि इतक्या घाण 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 भाषेत मला शिव्या देतात. आणि मी ते आपलं, मी काय फारसं बघत नाही, माझा स्वभाव आहे. मी काल सुद्धा भाषणात सांगितलं होतं की तुम्हाला पटणार नाही, जेवढ्या माझ्यावर काल नॅशनल लेवलच्या ज्या बातम्या आल्या माझ्यावरती, मी आज पण एकही बघितलेलं नाही, मला बाहेरनंच सांगितले सगळं. आणि मग ते इतक्या शिव्या शाप मला मिळायचे, पण मी ते समजून घेतलं होतं की आपण आमदार आहे, जसं चांगलं मिळणार आहे तसं वाईट सुद्धा आपल्याला मिळणार आहे. मी ते समजून घेऊन ढकलत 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 चाललो होतो. परत काय झालं, सुहास बाबर प्रतिक्रिया देत नाही म्हणल्यावर पॅटर्न बदलला. मला ज्या शिव्या चालू होत्या त्या भावना चालू केल्या त्या सोशल मीडियावर. मग इथंपर्यंत पण ठीक होतं, पण पळशीच्या सभेला गेल्यानंतर काही मुलांनी तिथल्या मला असं सांगितलं की पळशीमध्ये एका विद्वान वक्त्यांनी भाषण करत असताना इतक्या खालच्या थरावरती अनिल भाऊंच्यावरती टीका केली की ते भाषेत तुम्हाला सांगणं व्यासपीठावरती मला आवडणार नाही. आणि मग थोडंसं प्रतिक्रिया देणं आवश्यक होतं. मी प्रतिक्रिया दिली. आता आमच्या जब्बार बहिणी कशी लावली मला माहीत नाही. मी प्रतिक्रिया काय दिली होती, मी अरेतुरे केलं कुणाला, जो बोलला होता त्याला केलं होतं. मी काय माननीय मुख्यमंत्र्यांना मी काय तात्या अरेतुरे केलं नव्हतं. पण काय वैशिष्ट्य आहे, 100 माणसात झालेली सभा आज देशभर पोहोचवल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. म्हणजे काही आवश्यकता नसताना ते कुठले होते, इतकं पेड न्यूज झाली, म्हणजे अगदी जाहीर सांगतो, मला वाटतं एवढ्या ज्यावेळेला ग्लॅमर मिळतं, एखाद्या बातमीला हाईप मिळतो, त्याचा अर्थ स्पष्ट होता की बातमी पेड आहे. पण निवडणुकीमध्ये अशी मतं मिळत नाहीत, मग असं तरी करून मिळते का? मग कुठंतरी माझं मुख्यमंत्र्यांचे संबंध बिघडत आहेत का? आता ते बिघडतील का नाही बिघडतील त्यांना काय माहिती, आमचा कालच फोन झालाय. आता कोण सांगायचं या लोकांना? मला असं वाटतं की असं करून मतदान मिळेल असं काय मानणारा मी कार्यकर्ता नाही. मी तुम्हाला मुद्दाम एका गोष्टीची आठवण करून देणार आहे. मग अशी चंद्रदादांनी एक सईदाने एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला.
की घाटाखालची माणसं आपल्याला मुली देत नव्हती, का तर दुष्काळाची परिस्थिती आहे. 2012 साली मी उपसभापती म्हणून काम करताना ह्या गावाला सुद्धा पिण्याचं पाणी टँकर निघून येत होतं. आणि ज्यावेळेला भाऊ आमदार झाले त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं टेंभूसाठी परत पाठपुरावा चालू झाला आणि मार्गस्थ विषय केले. आज बलवडीची परिस्थिती आणि 2012 सालची परिस्थिती जमीन आसमानचा फरक आहे, बरोबर ना? एक आठवण तुम्हाला सांगतो फक्त, या महाराणावरती अनिल भाऊ इथल्या टेंभूच्या अधिकाऱ्यांना घेऊन टोपो सेट घेऊन महाराणावरती चालत सगळीकडे फिरले होते. प्रचंड मोठं योगदान, बरोबर ना आप्पा? प्रचंड मोठं योगदान त्या माणसानं देण्याचा प्रयत्न केला. एक आठवण तुम्हाला सांगतो, त्यांच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं होतं आणि डॉक्टरनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की भाऊ 7 दिवस तरी बाहेर जाऊ नका, 7 दिवस फक्त घरात बसा. मी त्यांना दरडावून आलो होतं की तुम्ही बाहेर जायचं नाही अजिबात. आणि काय योगायोग होता, त्यावेळेला बलवडीत पहिल्यांदा टेंभूचं पाणी येणार होतं आणि आम्ही भाऊंना सांगितलं अजिबात बाहेर पडायचं नाही. एक साक्षीदार इथं आहे, पण मी काही त्यांचं नाव घेणार नाही आता इथं. पाणी यायला सुरुवात झाली, अधिकाऱ्यांचा फोन आला, भाऊ आम्ही आता बलवडीला पाणी चालू करतोय. भाऊंना काय राहवलं नाही. जे स्वप्न आयुष्यभर बघितलं होतं, ज्याच्यासाठी तन मन धन अर्पण केलं होतं, ते पूर्णत्वास जाते आणि मी बाहेर कसं पडायचं नाही. त्यांनी आयडिया केली, मला एका कार्यक्रमाला पाठवलं, तू म्हणजे जरा कार्यक्रमाला त्या जाऊन मला काय जाता येणार नाही. मी कार्यक्रमाला बाहेर पडलो आणि भाऊनी गाडी घेतली. दादा नाव सांगू दे तुमचं, संतोष भिंगार तिथे पत्रकार बसले, त्यांना गाडीत घेतलं आणि भाऊ तडक बलवडीला आले. बलवडीच्या कुठल्याही माणसांना माहित नव्हतं की अनिल भाऊ आले आणि माणसं सगळी त्या टाकीच्या अवतीभोवती उभा राहिली होती की पाणी येणार, पाणी येणार, पाणी येणार म्हणून सगळी माणसं थांबली होती. भाऊ लांब भाऊनी गाडी उभा केली होती आणि भाऊ काच वर करून त्या काचेतनं भाऊ बघत होते. आणि पाणी आलं, पाणी जसं आलं तसं माणसाने भाऊंच्या घोषणा द्यायला चालू केल्या आणि तुम्ही घोषणा देत होता आणि माझा बाप डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर गाडीत बसून रडत होता. का तर आयुष्यभर जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करण्यात यश मिळालं होतं. अशा माणसानं अशा माणसावर कुठल्या तर चिंपाटण्यानं बोलायचं आणि मी काहीच बोलायचं नाही. माझा बाप गेला ना, 2 वर्षापूर्वी माझे वडील गेले. संस्कृती असते, काहीतरी आपल्याकडे प्रघात आहे. गेलेल्या माणसावर बाप बोलू नये असं मानणार आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आज दुर्दैवाने अजितदादा गेले, आपण बोलायचं अजितदादांच्यावरती.
कोण खपवून घेईल? आणि सगळं बाजूला सोडा, जाऊ दे ना माझी आमदारकी गेली तरी सुद्धा, पण मुलगा म्हणून मी जर काय प्रत्युत्तर नाही देऊ शकलो तर चुकीचं आहे ना. मग ते हयात असते तर तुम्ही 100% बोलायला पाहिजे. हयात नसताना तुम्ही बोलताय माझ्या वडिलांना, माझ्यावर बोला ना. मी एकाही माझ्यावर टीका केलेलं उत्तर आज तागात कधी दिलेलं नाही. पण दुर्दैवाने तुम्ही आजही भाऊंच्यावरती बोलता, याच्यासारखं वाईट काय नाही, म्हणून ते झालं. आणि आता काय, आता तर नवी बातमी चालू झाली मगासपासून, कोण आहेत सुहास बाबर? आणि मी या सगळ्या लोकांना विनंती करतोय की तेवढं माझं नाव थोडं घेत जाऊ नका. काय झालं, भाऊ गेले, विधानसभेचे निवडणूक झाले, तुम्ही मला 78,000 मतांना निवडून दिलं. त्या गोष्टीत जाणीव आहे मला की तुमचे उपकार आहेत माझ्यावर, माझ्या कुटुंबावर. 78,000 मतांना निवडून आल्यानंतर आपले कार्यकर्ते, ती तरुण मुलं काय करायला लागली, सुहास बाबर आता जिल्ह्याचा नेता होणार. तोपर्यंत नगरपालिकेची निवडणूक आली. नगरपालिकेच्या लोकांनी, विटा शहरातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्याला काही कारण आहे ना. त्या शहरामध्ये मी ह्या 2 वर्षामध्ये 200 कोटी रुपयाचा निधी विकास कामांसाठी दिलाय. मी गेले 6 महिने त्या विटा शहरातल्या घर टू घर फिरायचा प्रयत्न करतोय, लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय की एक संधी द्या, मी त्या ठिकाणी काम करू शकतो. लोकांनी विश्वास ठेवला आणि नगरपालिकेची सत्ता आपल्याकडे दिली. सत्ता निकाल लागला की आमच्या पोरांनी फेसबुकला चालू केलं, आता सुहास बाबर जिल्ह्यात नेता होणार. मी सगळ्यांना बोलून सांगत होतो असलं काय लिहू नका म्हणून. महानगरपालिकेची निवडणूक लागली, काही माझा अर्थार्थी संबंध नव्हता, पण नेत्यांचा फोन आला की तुला जबाबदारी घ्यावं लागेल, नेत्याचा आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. गेलो, 1.5 दिवस मला मिळाला होता, अंदाज घेतला कोण नाराज होते काय होते, गोळा केली सगळी, 66 उमेदवार उभा केले. उमेदवार उभा केल्यानंतर मला आनंद झाला होता की चला पॅनल तर उभा केलं, पण नाना नेत्याला परफॉर्मन्स दाखवायचा होता. मी म्हणलं असं करून चालणार नाही, काय तर करायला पाहिजे. सर्वे केला, 2 माणसं मला चांगली दिसली, सगळी ताकद त्यांच्या मागे उभा केली. ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी मी घरातच होतो. मला पहिला फोन आला की तुमचा सागर वनखंडे निवडून आलाय, नगरसेवक झालाय. मी शिंदे साहेबांना फोन केला, साहेब म्हणलं अभिनंदन, अस्तित्व ज्या भागात नव्हते तिथं आपण पहिला नगरसेवक आणण्यामध्ये आपल्याला यश आलं. 2 तास गेले आणि दुसरा फोन आला की तुमचे युवराज बावडेकर निवडून आले. मी परत साहेबांना फोन केला, साहेब म्हणलं दुसरा पण नगरसेवक निवडून आला, आता ह्याच्यानंतर काय निवडून येणार नाही. पण सांगलीच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला महानगरपालिकेत कामानिमित्त जात असताना आता आपल्याला माणसं आहेत, त्यामुळे आपण तिथं आपण जाऊ शकलो आज. मला म्हणजे तुझं अभिनंदन. मी आता माझ्या डोक्यात त्या दिवशी असं होतं, जेवायचं आणि झोपायचं निवांत दुपारचं. मी जेवलो आणि मला परत एका अधिकाऱ्याचा फोन आला, मला सांगलीला यावं लागतं. म्हणलं का? म्हणलं तुमचे 2 निवडून आलेत म्हणला, आणि भाजप 39 वरच थांबले म्हणला, त्यांना अजून एक कमी पडतोय जागा. मी तडक उठलो तात्या आणि सांगली गाठली. त्याला कारण असं होतं, मला भीती काय, हे आमचे 2 फुटले म्हणजे काय करा.
पक्षाला काय सांगणार मी, अरे आणलं निवडून आणि घालवले काय म्हणणार. मी तडक त्यांना भेटायला गेलो आणि भेटून फक्त आहेत काय असं चापसून आलो, फक्त आहेत आहेत म्हणून. हे आमच्या पोरांनी लगेच चालू केलं, किंग मेकर, जिल्ह्याचा नेता. पण मी सांगतोय तब्येतीनं पण मी मोठा नाही, बाकी यंत्रणेनं मोठा नाही, कशाला माझ्या गात घालते. आणि काल जे मला भोगायला लागलं का नाही ते त्या सगळ्याचा परिणाम मला काल भोगायला लागला. मी काय घाबरत नाही, मी घाबरून कोणाला सांगतोय असं नाही, पण आज सुद्धा इथं सभा आहे, परत त्या येणाऱ्या राष्ट्रीय नेत्यांना माझी विनंती आहे, उगाच माझ्यावर काय बोलू नका, कारण आता शेवटच्या सभा आहे, आता ह्याच्यानंतर 4 वर्ष निवडणूक नाही. त्यामुळं मी कधी तुमच्यावर भाषण केलेलं नाही, तुम्ही सुद्धा कधी भाषण करू नका. मी आज बलवडीत येत असताना मला माहिती आहे ना मी काय काम केले. आता संदीप रावने सांगण्याचा काम प्रयत्न केला की आपण बलवडी बोर्ड रस्ता केला, बलवडी खानापूर रस्ता केला, हे सगळे रस्ते पूर्वी 3.5 मीटरचे होते. विजय शेठ आलेत आमचे, एवढं मोठं घर बांधले आणि 3.5 मीटरचा रस्ता होता, त्यात अर्धा तुटला होता, बरोबर ना. वास्तुशांतीला येताना माणसं मर्सिडीज घेऊन आली, BMW घेऊन आली, आम्हाला लाज वाटायला लागली रस्ता विजय शेठच्या घरापुढचा नाही. आता काय अडचण आहे का? आता परत जेवण करून बोलवा आम्हाला. बलवडी ते शंभूगडी रस्ता करण्याचा प्रयत्न केला, ह्या भागाला पाणी दिलं, ज्या भागात पिण्याचं पाण्याची अडचण होती, आज तिथं द्राक्षाचं उत्पन्न सगळ्यात मोठं घेणारं पळशीनंतर आपलं बलवडी आहे. अंतर्गत रस्त्याला पैसे दिले, 2 पुलांची कामं चालू आहेत, बंधारे सगळे आपण त्या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्वाचं, मला माणसं नावं ठेवायला लागली होती, आत्ताच रस्ता केला होता खरसुंडीपासून तामखडीपर्यंत, उकरायला लागल्यावर मला गुरुजींचा फोन आला, म्हणजे कळतंय का नाही आत्ता केल्यानं रस्ता का उकरायला लागलाय? म्हणजे गुरुजी 750 कोटी रुपये म्हणलं आपण 142 किलोमीटरला ह्या मतदारसंघामध्ये आणलेत. माझी अशी इच्छा आहे की खरसुंडी, बलवडीचं माझी भवानी देवी आणि रेवण सिद्ध ते सगळे शक्तिपीठ करतात, म्हणलं मला भक्तिपीठ करायचं आहे, म्हणलं माझा आपला 8.5 मीटरनं आपला रस्ता कॉन्क्रीट झाला पाहिजे. शिराळ्यापासून पंढरपूरला जाणारे सगळी माणसं बलवडीवरून गेली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे त्यासाठी आपण त्या ठिकाणी रस्त्याचं काम करतो. अजून एक स्वप्न आहे माझं, तुम्ही सहज जावा बोर्डला आणि तुम्ही भोडचं सिद्धनाथाचं मंदिर बघून या, बांधकाम चालू आहे. 4 कोटी रुपये आपण त्या मंदिराला दिले होते, इतकं जबरदस्त मंदिर चालू आहे. माझी इच्छा आहे, मी आत्ता 2 कोटीचा प्रस्ताव भवानी मातेचा आपल्या मंदिराचा दिलाय, आदरणीय पर्यटन मंत्र्यांच्या जवळ आहे. तुम्हाला आत्ता आचारसंहिता संपली की तुम्हाला मार्चचं बजेट झाले की 2 कोटी रुपये देतो, तुम्ही मागणी करा, मी तुम्हाला ह्या 2 वर्षात 7 कोटी रुपये देतो भवानी मातेच्या मंदिरात डेव्हलपमेंट. तिथं मागं तलाव आहे, माझी इच्छा आहे महाराष्ट्रातनं माणसं आली पाहिजेत माझं भवानी मातेचं मंदिर बघायला. आणि मग हे काम करतोय आणि हे सांगून मतं मागण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही कशावर मतं मागताय?
तुम्हाला बलवडी करणाऱ्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, कदाचित आज इथं काही बसलेले लोक असतील, आवाज माझा ज्यांना जात असेल, ते माझ्या विचाराशी एकमत नसतील, सहमत नसतील, ते ऐकत असतील भाषण माझं, त्यांना माझी विनंती आहे की राजकारण करताना, समाजकारण करताना गावचा उमेदवार कधी नसतो. मला काय कोणावर टीका करायची नाही, पण सुहास बाबर फक्त 2200 मताच्या गावचा उमेदवार आहे विधानसभेचा, आणि माझ्या विरोधात जो उभा राहिला तो 50,000 मताच्या गावचा उमेदवार होता. तो त्या गावात असंच सांगत होता की मी गावचा आहे, मी गावचा आहे, मी गावचा आहे, तो बाहेरचा आहे, तो बाहेरचा आहे. ऐकलं नाही लोकांनी. 5,000 मताचं मताधिक्य मला विटण दिलंय ना, कशाच्या आधारावर दिलं? तर कामाच्या आधारावर दिलं होतं. आत्ता नगरपालिकेची निवडणूक लागली होती, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीत तेच सांगत होते, घरडीचा माणूस नगरपालिका बघणार का, विट्याचा माणूस आहे, आपण काय असं आहे. नाही स्वीकारलं माणसाने. माणसाने नगरपालिका माहिती का? माणसाने गावचा उमेदवार बघितलं नाही, काम कोण करतंय, कोण आपल्या उपयोगाला पडू शकतं, कोण आपल्याला मदत करेल, कोण 24 तास उपलब्ध होईल आपल्यासाठी, ही माणसं बघण्याचा प्रयत्न करतात. बलवडीकरांना माझी विनंती आहे, तुम्ही तेवढं सक्षम आहे, तेवढा विचार करू शकता. या दोन्ही कुटुंबांनी गेल्या 20 वर्षामध्ये ह्या भागासाठी आपलं योगदान दिले, योगदान दिलेल्या माणसांच्या पाठीमागे राहावं अशी विनंती मात्र मी तुम्हाला या निमित्तानं करायला लागलो, ते तुम्ही कराल अशी माझी विनंती आहे. राजू तात्यांना मी कधीच भाषण करताना ऐकलं नाही, आज भाषण करताना ऐकलं. तात्यांना राग आला होता, पण वस्ताद असल्यामुळे दाबून ठेवला. एखादा पैलवान असता तर काल माझ्यासारखा बोलून गेला असता. पण तात्या तुम्हाला म्हणजे काय कुणी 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 टीका करावी हा प्रश्न आहे ना ना. तुम्हाला असं सांगितलं काय फौजदाराचा, इन्स्पेक्टरचा, हवालदारचा. आता कोण म्हणते जो नगराध्यक्ष होता आणि परत कॉप नगरसेवक झालाय, ते सांगते कोण? आधी नगराध्यक्ष होता, आता कॉप नगरसेवक, आता ती पण नाही. आता ते नाना मंदिर तसं आहे, प्रभाग क्रमांक 7 चे नेते. आणि नानांना झेडपी सदस्य केलं तो, नाना कर्तृत्वाला नाना झेडपी सदस्य झाले. सुहासचा सुहास नाना ती तुम्ही नाही केला, ते त्याच्या कर्तृत्वावर निर्माण झालाय सुहास नाना. तुम्ही एकदा येऊन बघा त्यांच्या ऑफिसला, ते किती काम करतात, किती लोकांना भेटतात, किती लोकांच्या धडपडतात, किती फोन करतात. आज नानांना नेतृत्व सिद्ध केलंय ना. नाना बेनापूर खानापूरचं नगरपंचायत नाना सक्षमपणे सांभाळतायत. गेले 10 वर्ष नाना त्या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला माझी विनंती आहे, जो स्वयंभू असतो, स्वतःच्या ताकदीवर तयार झालेला माणूस कधीही तुम्हाला त्याची कुणाची आवश्यकता नसते. आज तात्या तुम्ही खरं बोलला की नानांना पराभूत व्हायला कारण कोण होती? हीच होती. ह्यांना कशाची भीती वाटत होती? तर आपल्या पोराच्या पुढे कोण तयार होऊ नये. राजकारण कुणाचे ताम्रपट नाही, कुणाची मालकी नाही. सुहास बाबर सुद्धा राजकारणाचा मालक नाही. आज या व्यासपीठावर मी तुम्हाला जो शब्द दिला तो शब्द तुम्हाला सांगतो, सुहास नाना पंचायत समितीत गेल्यानंतर तालुक्याच्या सर्वोच्च पदी तुम्हाला दिसेल.
आणि त्याला काय सुहास बाबर घाबरत आहे? सुहास बाबरला उद्या ना काय मी माझं मला एक पक्क माझं इथलं माझं कोण नेत नाही. त्यामुळं उद्या माझ्यावर कुणी जरी भाषण केलं की ती पहिल्या का शेवटची निवडणूक आहे, काही माणसं ठरवतील की काय करायचं. सुहास बाबर कुणाच आहे? सुहास बाबर यांच्याच जीवावर आहे. काय आहे माझ्यापाशी? जे दिलंय ते यांचं आहे, काढून घ्यायचं तर हे काढून घेतील, कुणी सांगायच कारण नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती एवढीच करणार आहे की मी तुम्हाला काम सांगून तुम्ही आता सभेला येणार आहे ना, तुम्ही बलवडीत काय केलंय सांगा, एक काम दाखवा. मी स्वतः सांगतो नानाला प्रचार करू नका म्हणून. काहीच काम केलं नाही, मतं मागायची म्हणून मागायची. आता फक्त काल पण सांगितलंय मी की आता फक्त दिशा बोल, जे माझ्यावर प्रयोग झाला काल तो आता कार्यकर्त्यांच्यावर होणार आहे. आता येऊन सांगणार तुम्हाला, महेशची आमची मिटिंग झाली आहे, बरोबर ना महेश? सांगणार का नाही? संदीपचं भाऊ शेठ चिडलेत जरा, तुम्हाला माहित नाही. सचिन अडसून आमची काल रात्रीच बैठक झाली आणि सगळ्यात शेवटला राहणार सुहास बाबर फुटलाय. ह्याच्या व्यतिरिक्त पुढच्या पार्टीला सांगायला आता काही नाही, काही राहिलेलं नाही त्यांना सांगण्यासारखं. योगदान कुणाचं आहे तुम्हाला ठरवावं लागेल. तरुण मुलांना माझ्या बलवडीतल्या विनंती आहे, माझ्या माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही ठरवावं लागेल की ह्या घाटमाथ्यासाठी गेल्या 20 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये कुणी योगदान दिलंय, कुणी काम केलंय, आपल्या गावासाठी कधी ना कधी तरी योगदान ह्या माणसाने दिलंय की नाही. अशा माणसांच्या पाठीमागे जर आपण उभा राहू शकलो नाही तर पुढचा काळ तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आम्ही या निमित्तानं करायला. प्रचाराची सांगता सभा आहे, जाता जाता तुम्हाला एवढं सांगतो, कारण मला अजून पुढे एक शेवटची सभा करायची आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता थोडंसं कसं असतं, अशी सभा झाली मोठी, झालं सगळं ओके, एवढी मोठी सभा झाली, माझा सभांच्यावर विश्वास नाही, माझा गर्दीवर विश्वास. मुंबईतले एक नेते आहेत, इतकी गर्दी असते सभेला, आता ती देऊ नका कोणाला तर बरं का जब्बार बाई, नाहीतर परत ती आणि माझ्यावरच चालू होते. मी चंद्राला घेऊन फिरायला लागलोय का, काल कोणतरी म्हणत होतं तुला महाराष्ट्रात फिरून देणार नाही, म्हणलं आपलं गडी मोठा तर घ्यावा एखादा बरोबर, काय दोन काट्या वाटणीच्या खाल्ल्या तर खाल्ल्या. त्यामुळे विनंती आहे तुम्हाला की गाफील राहू नका. इथनं पुढचे 24 तास हे राजकारणातले सगळ्यात अवघड 24 तास असतात. या 24 तासामध्ये आपल्याला आपल्या गावामध्ये एक ना एक माणूस टिपायचा आहे, त्या माणसाला आपली भूमिका सांगायची आहे, त्या माणसाला ह्या दोघांचं काम सांगायचं आहे. मला असं वाटतं सगळ्यात जास्त आपल्या शिकले तुम्ही इंजिनियर आहे आणि लॉ केले. आमच्या वहिनी LLM झालेत, आम्ही गारडी पंचायत समिती गावामध्ये 24 वर्षाची मुलगी उभा केली, ती LLM झाली आणि हायकोर्टला प्रॅक्टिस करते. आमच्या विद्या मोठे निंबोड्यामध्ये त्या ठिकाणी निवडणूक लढतायत, त्या LLB झाले. 4 महिला आहेत, चारी चारी वकील आहेत आणि मी आमदार आहे, त्यांचा वकीलच आहे मी सुद्धा.
तुमच्या सगळ्यांची वकील घेऊन आम्ही एकत्र बनून तुम्हाला माझा शब्द ह्या व्यासपीठावरनं एक ना एक दिवस हे दोघं निवडून तिघं निवडून आल्यानंतर आम्ही तुमची 5च्या 5 वर्ष तुमच्या संपर्कात राहू, तुम्हाला मदत करू. प्रत्येक गावाशी यांचं कनेक्शन राहील. जिल्हा परिषद पंचायत समितीचे आलेली सगळी कामं, सगळ्या योजना या भागातल्या शेवटच्या घटकापर्यंत येण्याची जबाबदारी आमची सगळी एकत्रितपणे राहील. आम्ही कुठेही कमी पडणार नाही. हा भाग ज्या पद्धतीने आम्ही बलवडीत काम केले असंच काम इथल्या पुढच्या काळामध्ये सुद्धा करण्याचं अभिवचन तुम्हाला या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा विनंती करतो, ताकदीनं काम ह्या 24 तासामध्ये करा, आपलं भूमिका लोकांच्यापर्यंत पोचवा आणि परवा दिवशी 5:30 वाजेपर्यंत मतदान करून घेण्यापर्यंत तुम्ही सर्वांनी जबाबदारी पार पाडावी अशी विनंती करतो. धनुष्यबाणा चिन्ह सगळ्यांच्या समोर सांगा. जाता जाता एवढं सांगतो मला, बाळासाहेब सदाशिव पवार यांचा आपल्याला जाहीर पाठिंबा या ठिकाणी मिळालेला आहे.
बघूया त्यांचं या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश आपण या ठिकाणी करतो आहोत. बाळासाहेबजी निगडे यांचा या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश केला जातोय. या गावचं अभ्यासूर दानशूर दानदार असणारे व्यक्तिमत्व सन्माननीय बाळासाहेबजी निगडे यांचा या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होतोय. पक्षाच्या आगामी सर्व निवडणुकामध्ये पक्षाचा हात बळकटगिरी करण्यासाठी या ठिकाणी त्यांचा निश्चितपणे मोलाचा वाटा असेल. यानंतर.
या ठिकाणी आज या सभेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं.